तुळजापूर तालुक्यातील मौजे दिंडेगाव येथील श्री संत सद्गुरू शिवराम बुवा महाराज यात्रेची काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री संत सद्गुरू शिवरामबुवा महाराज यात्रा विविध धार्मिक उपक्रम राबवत साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीस येथील यात्रेस प्रारंभ झाला. तीन दिवस चालणाऱ्या या यात्रेची सांगता रविवार दिनांक दहा मार्च रोजी काल्याच्या कीर्तनाने झाली. इटकळ परिसरात सर्वात मोठी साजरी होणारी ही यात्रा. या यात्रेस तुळजापूर, उमरगा, अक्कलकोट, सोलापूर, धाराशिव आदी भागातून बहुसंख्य भाविक सद्गुरू शिवरामबुवा महाराज यांच्या दर्शनासाठी उपस्थित होते. वारकरी भाविक पुरुषांसह महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली. सद्गुरू शिवरामबुवा महाराज यात्रा महोत्सव उत्साहात पार पडावा, यात्रेत कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली इटकळ आउटपोस्ट पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता.